अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे वाचक, अभ्यासक, गुरुचरित्राचे चिंतन करणारे सर्व दत्तभक्त यांना माझा नमस्कार. या gurucharitra अभ्यासाच्या या प्रवचनमालेमध्ये मागच्या भागामध्ये आपण असं चरित्र बघितलं की बाल नरहरी काशी यात्रेला निघाले. आई वडिलांनी त्यांना निरोप दिला. इथपर्यंतचा कथाभाग आपण बघितला. आता थोडंसं याचं चिंतन करूया, थोडासा अभ्यास करूया. बाल नरहरी आणि त्यांची आई यांचा जो संवाद झाला आहे तो संवाद खूप चिंतनीय आहे, विचार करण्यासारखा आहे. आई आपल्या मुलाला धर्म सांगते. धर्म काय सांगतो हे आई मुलाला सांगते. बाल नरहरी म्हणाले की मी काशीला जाऊन संन्यास घेतो, ते आमचं काम आहे. लोकांच्यावर, भक्तांच्यावर अनुग्रह करायचा आहे, तीर्थयात्रा करायची आहे, वेदाभ्यास करायचा आहे आणि याकरता आमचा अवतार आहे. परंतु आई म्हणते की बाळा, धर्मशास्त्र काय सांगतं? धर्मशास्त्रानं चार आश्रम सांगितलेत, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. या मार्गानं जायचं. सगळे इंद्रिय संतुष्ट व्हावी, इंद्रिय सगळी शांत व्हायला पाहिजेत, वासना सगळ्या नष्ट व्हायला पाहिजेत, त्यानंतर संन्यास घ्यायचा. आई धर्म सांगते. कुणाला धर्म सांगते? की ज्यांनी धर्माला निर्माण केलं. धर्माला जेव्हा ग्लानी येते तेव्हा धर्मस्थापनेकरता हे पुन्हा पुन्हा अवतार घेतात. त्या परमात्म्याला, या सृष्टीच्या जगताच्या जो कारण आहे त्या कारण परमात्म्याला आई धर्म सांगते. या पूर्वीच्या भागामध्ये आपण विचार केलाय की धर्म कशाला म्हणायचं, धर्म म्हणजे काय? तर्को अप्रतिष्ठा श्रुतयो विभिन्नः नैको मुनिर्यस्य मतम प्रमाण धर्मस्य तत्व निहितं गुहायाम महाजनो येन गतस्स पंथः. आपण थोडा विचार मागच्या भागामध्ये याचा केला आहे. तर्को अप्रतिष्ठा, तर्काला प्रतिष्ठा नाही. हे असं असेल, हे तसं असेल, निश्चितपणानं काही सांगू शकत नाही. श्रुतयो विभिन्न, श्रुती विभिन्न आहे, कोट्यवधी श्रुती आहे. 4 वेद आहेत, त्याच्यावरची 10 मुख्य उपनिषद आहेत, त्यानंतर ऋषीमुनींनी केलेली कित्येक उपनिषद आहेत. हे सगळं श्रुतीमध्ये येतं. कित्येक उपनिषदातल्या श्रुती एकमेकाला, एक श्रुती असं म्हणते तर दुसरी श्रुती असं म्हणते. नैको मुनिर्यस्य मतम प्रमाणम, हे ऋषीमुनींच्या मध्ये सुद्धा कित्येक ठिकाणी भेद आहे असं आपल्याला बघायला मिळतं. निश्चितपणानं काही सांगू शकत नाही. धर्मस्य तत्व निहितम गुहायाम, धर्माचं जे तत्व आहे ते अत्यंत गुह्य आहे, गुप्त आहे. मग आपण काय करायचं तर महाजनो येन गतस्स पंथा, संत ज्या मार्गाने गेले तो मार्ग म्हणजे धर्म. आपण धर्माप्रमाणे आचरण करायचं आहे, परंतु धर्म हे जो आचरण करतात तो धर्म आहे. ज्ञानेश्वर माऊलींचं चरित्र बघा, ज्ञानेश्वर माऊलींचं आचरण म्हणजे धर्म आहे. तुकाराम महाराजांचं चरित्र बघा, तुकाराम महाराजांचं आचरण म्हणजे धर्म आहे. परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं चरित्र बघा, ते ज्या पद्धतीनं आचरण केलंय, ते ज्या पद्धतीनं त्यांनी कर्म केलंय, ते कर्म ते आचरण म्हणजे धर्म आहे. स्वामी महाराज नृसिंह सरस्वती स्वामी महाराज श्रीपाद श्रीवल्लभ हे अवतार घेऊन आले एवढ्याच करता, धर्माची घडी बसवण्याकरता आले. ते ज्या पद्धतीनं वागलेत, ते ज्या पद्धतीनं आचरण केले त्याला धर्म म्हणायचं. धर्म ज्यांच्या आधारानं जगतो त्या परमात्म्याला त्याची आई धर्म सांगते. या दोघांचा जो संवाद झालाय तो फार विचार करण्यासारखा आहे. स्वामी महाराजांनी आईला तत्वज्ञान सांगितलं छोट्या नरहरींनी. तत्वज्ञान सांगताना पहिला जो श्लोक सांगितला त्यांनी, अनित्यानि शरीराणि विभवो नैव शाश्वतम नित्य सन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रह. याचा थोडासा विचार आपण करूया. त्यांनी सांगितलं की अनित्य आणि शरीराणी, हे शरीर हे अनित्य आहे. मग नित्य काय आहे? नित्य कशाला म्हणायचं?
नित्य ह्याला म्हणायचं की जे पूर्वी होतं, जे आज आहे आणि या सृष्टीच्या प्रलयानंतर जे राहणार आहे त्याला नित्य म्हणायचं. शरीर नित्य नाही आहे. ज्यावेळी आपण गर्भामध्ये प्रवेश केला तिथून पुढं हा देह निर्माण झाला आणि हा देह कुठेपर्यंत असणार आहे? चितेपर्यंत देह असणार आहे. चितेमध्ये जळल्यानंतर हा देह राहणार नाही आहे, म्हणून हा अनित्य आहे. मग नित्य काय आहे? आत्मा नित्य आहे, परमात्मा नित्य आहे. तो कालही होता, आजही आहे आणि या सृष्टीच्या विनाशानंतर, प्रलयानंतर तो राहणार आहे, म्हणून तो नित्य आहे. शरीर अनित्य आहे. अनित्य का आहे? कारण ते परिवर्तनशील आहे. रोजच्या रोज आपल्या शरीरामध्ये बदल घडायला लागलेत. बघा तुम्ही विचार करा, ज्यावेळी माझा जन्म झाला, पाळण्यामध्ये मी झोपलो होतो, तो मीच होतो की नाही? माझाच देह आहे तो. त्यानंतर मी रांगायला लागलो, त्यानंतर बालवाडीत जायला लागलो, त्यानंतर शाळेत जायला लागलो, त्यानंतर मी हायस्कूलला गेलो, त्यानंतर मी कॉलेजला गेलो, त्यानंतर मी नोकरी करायला लागलो, माझं लग्न झालं. तो पाळण्यातला देह आज आहे का? तो शाळेला जाणारा देह आज आहे का? कॉलेजला जाणारा देह आज आहे का? आज नाही आहे. थोडं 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 या शरीरामध्ये, या आपल्यामध्ये परिवर्तन व्हायला लागलं. आणि ज्या ठिकाणी परिवर्तन असतं ते कधीही नित्य नसतं, ते अनित्य असतं. हे जगत बघा, परिवर्तनशील आहे. एखाद्या ठिकाणी तुम्ही गेलेले असाल आणि त्या ठिकाणी पुन्हा 20-25 वर्षानंतर जर तुम्ही गेला तर तुम्ही म्हणता, अरे इथं काय होतं आणि आता आज काय झालंय. सारखा बदल आहे. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. रोजच्या रोज परिवर्तन व्हायला लागलंय, म्हणून ही सृष्टी नित्य नाही. हे संपूर्ण जगत जे आहे हे जगत नाश पावणार आहे. मग नित्य काय आहे? या सृष्टीचं जे कारण आहे ते नित्य आहे. सृष्टी हे कार्य आहे, जगत हे कार्य आहे. कार्य कधीही नित्य नसतं, कारण हे नित्य असतं. कार्य कायम अनित्य असतं. ते काय सांगतात की अनित्य आणि शरीर, आणि शरीर हे अनित्य आहे, नष्ट होणार आहे. पैसा, अडका, जमीन, जुमला, सोनं, नाणं हे सगळं इथंच राहणार आहे.
आपली जनावरं असतील, जनावरं गोठ्यातच राहणार आहेत. आपली प्रिय पत्नी आयुष्यभर जिच्यावर आपण प्रेम केलं ती आपल्याला कुठेपर्यंत साथ देणार आहे? ती उंबऱ्यापर्यंत साथ देणार आहे. मुलं बाळं, आपले नातेवाईक, मित्रमंडळी कुठेपर्यंत येतील? ते स्मशानापर्यंत येतील. आणि हा देह कुठेपर्यंत आपली साथ देईल? त्या चितेपर्यंत साथ देईल. चितेवर जळल्यानंतर तो देह या ठिकाणीच नष्ट होणार आहे. या पंचभौतिक या पाच महाभूतांच्याकडनं आलेला हा देह आहे, हा महाभूतामध्ये विलीन होणार आहे. म्हणून हा देह अनित्य आहे. मग नित्य काय आहे? तर परमात्मा नित्य आहे. आत्मषटकामध्ये जगद्गुरु आद्य शंकराचार्य काय सांगतात? सदा मे समत्वं न मुक्तिर्न बंधः चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. तो जो आत्मा आहे तो आत्मा आपल्यामध्ये आहे, परंतु आपण काय करतो, तो आत्मा म्हणजे मी आहे असं न मानता हा देह म्हणजे मी आहे, हे शरीर म्हणजे मी आहे असं आपण मानतो. आणि या देहाला जास्तीत जास्त सुख प्राप्त करता येतील याकरता आपण प्रयत्न करतो. हा देह म्हणजेच मी आहे, हे शरीर म्हणजेच मी आहे असं आपण मानतो. आणि आपली चूक हित होती. जो आत्मा आपल्यामध्ये आहे, जो परमात्मा रूपानं आत्मरूपानं आपल्यामध्ये राहतो, सदैव आपल्या बरोबर आहे, त्या आत्म्याला आपण पूर्णपणे विसरून जातो आणि हा देह म्हणजेच मी आहे असं आपण समजायला लागतो. म्हणून महाराजांनी इथं सांगितलं की हे शरीर अनित्य आहे. भगवद्गीतेमध्ये देवाने सांगितले की सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्त स्मृतिर्ज्ञानमपोहनंच वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेहशः. मी दुसरी तिसरीकडे कुठेही नाही आहे. या जगतामध्ये कुठेही हुडकायचा तुम्ही मला प्रयत्न करू नका, मी तुमच्या हृदयात वास करतो. मत्त स्मृतिर्ज्ञान मपोहनंच, मी तुम्हाला स्मृतीचं ज्ञान देतो. रात्री आपण झोपलो आणि सकाळी उठल्याबरोबर मी कोण असं होत नाही. जाग आल्याबरोबर आपल्याला सगळ्या गोष्टीचं ज्ञान होतं. ही स्मृती आपल्याला कोण देतो? तो आत्मस्वरूपानं राहणारा जो हृदयात राहणारा जो परमात्मा आहे तो परमात्मा आपल्याला ही स्मृती देत असतो. एकाच ठिकाणी नाही, भगवद्गीतेमध्ये खूप ठिकाणी सांगितलंय. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृती स्थानी कर्षती, सगळीकडे सांगितलं.
अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम. देव सांगतात की मी तुमच्या जठरातला जो अग्नी आहे तो अग्नी म्हणजे मी आहे. अहं वैश्वानरो भूत्वा, तुम्ही जे अन्न खाता ते पचवणारा मी आहे. त्या अन्न पचलेल्या अन्नाचा जो रस आहे तो रस संपूर्ण शरीराला पुरवायचं काम मी करतो. हे सगळे रस मी निर्माण करतो या अन्नातून. फक्त तुम्ही खायचं तेवढं काम करता. क्षणभर आपण असा विचार करू की या हवेमध्ये कित्येक प्रकारचे वायू आहेत, कित्येक प्रकारचे वायू आहेत. एकच फक्त प्राणवायू नाही आहे. आपण काय करतो, सगळी हवा आत ओढतो. देव म्हणतो तू काळजी करू नकोस, त्यातला ऑक्सिजन कुठला आहे तो मला माहीत आहे, तो मी घेतो. हृदयात राहून तो ऑक्सिजन फक्त घेतात. आपण बाकी सगळी नको असलेली हवा आपण सगळी बाहेर सोडून देतो. देव म्हणतो ह्यातला ऑक्सिजन तेवढा मी घेतो, मला तो ऑक्सिजन त्यातला कुठला आहे ते माहीत आहे. आपल्याला ते हुडकत बसावं लागत नाही, ऑक्सिजन हवेतला कुठला आहे तो मी घेतो. परमेश्वर आपल्यामध्ये राहून हे सगळं कार्य करायला लागलाय, त्या परमेश्वराला आपण विसरून गेलो. ईश्वर सर्व भूतानाम हृदयेशर्जुन तिष्ठती, भगवद्गीतेमध्ये देवाने सांगितलं. ह्याच्यावरचं जर तुम्ही ज्ञानेश्वर माऊलींचं जर चिंतन बघितलं ज्ञानेश्वरीतलं, तर ज्ञानेश्वर माऊली सांगतात की सर्व जीवांच्या हृदयी मी आहे ऐसी, बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तुगा मी. सर्व सर्व प्राण्यांच्या अंतरी, सगळ्या प्राण्यांच्या हृदयामध्ये मी वास करतो, ते वस्तुगा मी, देव सांगतो. ज्ञानेश्वर माऊली देवांच्या तोंडातून बोलतात. तो जो आत्मा आहे तो आत्मा आपल्यामध्ये आहे. तर आपल्या संपूर्ण जीवनामध्ये त्या आत्म्याला जाणून घ्यायचा प्रयत्न आपण करायचा आहे. तो आपण प्रयत्न न करता या देहाला जास्तीत जास्त सुख कशी प्राप्त होतील याकरता आपण प्रयत्न करत असतो. म्हणून सुरुवातीलाच सांगताना त्यांनी सांगितलं की अनित्यानी शरीराने विभवो नैव शाश्वतः. वैभव जे आहे, पैसा अडका आहे, दागदागिने आहे, घरदार आहे, हे सगळं वैभव जे आहे हे वैभव सगळं अशाश्वत आहे. महाराजांनी आईला तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली आहे आणि महाराजांचं हे तत्वज्ञान आहे, हे तत्वज्ञान खूप चिंतनीय आहे. गुरुचरित्रकार या दोघांच्या संवादातून एक वेगळा विचार आपल्याला देत आहेत. त्या विचाराचा अभ्यास चिंतन आपण करूया. या ठिकाणी माझ्या वाणीला मी विराम देतो. पुढच्या भागामध्ये या श्लोकाचा उत्तरार्ध जो आहे तो आपण बघूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.